तर सध्या चालू केलेलं आहे कचोऱ्या काढणं मस्त गरमागरम आणि असं झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय,
नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचं काय चालू आहे आज इकडं?
मैदा भिजू राहिली.
मैदा भिजवत आहे.
हो.
तुला मैदा भिजवत आहे म्हणजे काहीतरी आहे आज विशेष.
हो हो.
आणि सकाळचा टाइम आहे, नाश्त्यालाच करणार आहे, काय करणार आहे ते आज बघणार आहे.
हो.
पण आज तू का बरं करत आहे?
ते करू लागू राहिली ना, ती बरं करू राहिली काहीतरी गॅस.
अच्छा, म्हणजे किचनमध्ये
हो.
गॅस पशी आहे.
Good morning.
Good morning.
आज
बरं, आज काय करणार आहे?
आज आपल्याला कचोऱ्या बनवायच्या आहेत.
कचोरी, म्हणजे शेगाव कचोरी असतं त्यातलं,
हम्म. हां हां, घरगुती कचोरी.
घरगुती कचोरी.
हम्म.
आणि कचोऱ्या काय बोल.
मला करून करून बघायची म्हटलं, जमते का नाही तर.
अच्छा,
माझी रेसिपी पहिलीच, फर्स्ट टाइम.
तर पहिल्यांदा करत आहे राधिका कचोरी.
म्हणजे तेव्हा केल्या होत्या.
हां, कारण आता पण आप्पे पाहिले, इडल्या पाहिल्या, डोसे पाहिले, पण आज आता कचोरी पाहणार आहे आपण.
हम्म. कचोरी पाहिजे.
तर त्यासाठी काय घेतलेलं आहे पहिलं?
हे हे गरम करून तेल घेतलेलं आहे.
हं. ते गरम मसाला तर हाताला लागेल बरं.
तेल टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
हम्म.
मस्त दाखवा.
तर असं हे घेतलेलं सध्या, ते काय म्हणतात आट्यासाठी तेल, मीठ, उंडा भिजवायचा त्याचा.
हम्म. हो.
आता मैदा चांगलं वरून.
आणि त्याच्यात ओवा नाही टाकायचा.
हां,
ओवा हा समोशामध्ये टाकतात.
समोशामध्ये, कचोरीमध्ये.
हां, समोशामध्ये वेगळी असते रेसिपी.
हां,
हे कचोरीची रेसिपी.
कचोरी आहे ना.
हम्म.
तर आता काय काय घेतलं सांगशील सर्वांना? जो कचोरीचा मसाला असते आतमधला, तर त्यामध्ये काय काय घेतलं सर्वांना एकदा सांगशील.
हम्म. हे बेसन भाजून घ्यायचं तेलामध्ये.
अच्छा, आणखी काय घेतलेलं आहे?
बेसन आणि हे डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ भिजवून घेतली.
हे मुंगाची डाळ आहे, आणि इकडं सांबार आणि मीठ, बाकीची चटणी हळद मीठ राहणार ते नंतर घेईल.
हो. हो.
तर असं आहे, पहिले सर्व भाजून वगैरे घ्यायचं आहे, त्याच्यानंतर काय तर मला नाही सांगता येणार, राधिकाच सांगणार आहे.
हम्म. रेसिपी पण. हां, मग आतमधलं मसाला बनवायचा. कचोरी मसाला म्हणतात ते.
अच्छा, तर चला कंटिन्यू बघा आपला व्हिडिओ, तोपर्यंत पुढचा व्हिडिओ तुम्हाला घेऊनच येतो काय काय टाकणार आहे मसाल्यामध्ये. तर तर इकडे बेसन भाजून तयार झालेलं आहे आणि त्यातनी काय काय केलं मिक्स आता?
हे डाळ भाजून घेतलेली.
हां, हे पहिले बेसन घेतलेलं आहे भाजून पिठी, आणि इकडं डाळ पण घेतलेली आहे तेलातून मस्त भाजून खमंगपैकी.
आता याला हो डाळ. आता त्याचे बॅटर तयार करायचं.
अच्छा, सर्व एकत्र करून
हो, पूर्ण एकत्र करायचं, मिक्स करून.
मिक्स करायचं.
तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण खरं तर म्हणजे पहिल्यांदाच बनवत आहे.
हम्म.
एक तर चांगलं पण होऊ शकते आणि चूक होऊ शकते, पण होता लोक चांगलाच होणार आहे.
हो, चुकवू शकते.
करून पाहण्याचा प्रयत्न करत आज. आणि इकडे उंडा पण तयार झालेला आहे इथं. आज दोघे जण लागलेले इकडे नाश्त्याला, आई पण लागलेली आहे आणि राधिका पण लागलेली आहे.
हो.
पाय तेवढा गोळा घ्या.
हा, चटणी टाकायची,
चटणी, अंदाजे चटणी, बेसन पण भाजून घेतलेलं.
बेसन टाकायचं. हम्म. हे भाजून घेतलेलंच आहे अगोदर.
म्हणजे तर हे डाळ बारीक करतात का मिक्सरमधून?
नाही, मिक्सरमधून.
तर वेगवेगळं आहे म्हणा, आपल्याला जसं करता आलं तसं करू शकतात. घरचं असते ते चांगलंच असते हॉटेलपेक्षा नेहमी पण, कारण घरचं कसं तेलही खूप हे असते, काळं म्हणजे जास्त जळालेलं असते, कारण खूप सारं काढतात त्या हॉटेलमधलं.
हो.
आणि नेमके काय टाकतात आपल्याला माहीत नसतात.
कोणी वेगवेगळ्या पद्धतीचे, कोणी वेगवेगळ्या पद्धतीचे बनवते.
हळू हा हो, आता वेगवेगळं असते.
हम्म.
बारीक पीठ करतात काही जण, काही जण जाळं म्हणजे असं मटेरियल करतात.
हो.
तर आपण सहज करून घेत आहे.
कोणी नुसतं डाळीचं. हो.
आणि व्हिडिओमध्ये नक्की सांगा बरं तुमच्या इकडे कसं करतात आणि काय टाकायला पाहिजे होतं, जेणेकरून बाकीचे आपले जे व्हिडिओ पाहणारवाले असतात त्यांना पण समजते की बा नेमके काय करायचं काय नाही. तर तर सध्या चालू केलेलं आहे कचोऱ्या काढणं मस्त गरमागरम. आणि असं झालेलं आहे बटर है ना,
हम्म. कचोरा पा किती फुगलेला आहे.
कचोऱ्या पण मस्त दिसत आहे.
फर्स्ट टाइम केलेलं, छान.
अरे वा, फर्स्ट टाइम केलं तर नक्की लाईकच करायला लागणार आहे, कमेंट पण करायला लागणार तुला, का नाही जमत. मला नाही, मला तर आठवते पण की तू आधी केलेलं असेल. माहेरी नाही केलं का?
नाही केलंच नाही. विकत आणून पार्सल खायचं. <laughs> हा, पार्सल आणायचं आणि खायचं.
विकत म्हणजे काकाचंच हॉटेल होतं ना, फक्त पाहण्यावर शिकले म्हणते, पण पहिल्यांदा करताय. माहेरी पण शिकलेलं नाही आहे, आहे ना?
त्यामुळं त्यामुळं करायचं कामच नाही पडलं.
माहेरी पण शिकलेलं आहे, मला वाटलं माहेरी असेल केलेलं आहे.
नाही केलंच नाही.
त्याला थापटा लागते का भाकरीवाणी?
नाही नाही, थापटायचं नाही.
मग
हे याच्यावर करावं लागतं कारण ते फुटणार नाही.
काय करताय, फुगणार नाही म्हणून असं आहे का?
हम्म.
हे लाटून घ्यावं लागते, लाटायचं काम नाही
नाही लाटायचं नसतं. अशा प्रकारे लाटत
सर्व. आणि एक कचोरी भरून दाखवत आहे राधिका, ते राहू दे साईडला, दुसरं भरून दाखव एक स्पेशल.
हम्म.
कसं करायला लागतं मोदकं आणि तर प्रेस करून तयार करायला लागते. तर नक्की या मित्रांनो खायला, कारण आम्ही तर खाणार आहे आता. आणि तुम्ही जर खायचे असाल तर असं घ्या, कारण जास्त काही असं लागत नाही याला, सहज होते आणि नाश्त्याला तुमचं तयार होऊ शकते मध्यम तेलामध्ये.
आणि मध्यम तेला मग हा मध्यम तेलामध्ये हं.
हो ना, गॅस तसा सायलेंटच ठेवावा लागते. आपण आज काय स्वाद घ्यायला आई नाही ना,
आहेत ना, आई बाहेर गेली.
बाहेर गेलेली आई.
येतात.
तर चला आज मीच पाहणार आहे खाऊन कसं झालं तर.
खाऊन बघा ना. हं. हे खा ना.
थंडीवाले दाखव, गरम.
हं.